नेवासा तालुक्यातील आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे सलबातपूर येथील रहिवासी अश्पाक शेख यांनी विठ्ठलराव लंघे हे आमदार व्हावेत म्हणून तुळजापूर येथे आई तुळजाभवानी मातेला नवस केला होता. विठ्ठलराव आमदार होऊ दे, मी सलबातपूर ते तुळजापूर पायी येईल आणि चांदीचा घोडा तुझ्या चरणी वाहील, याच नवसाची नवसपूर्ती करण्यासाठी सलबातपूर ते तुळजापूर त्यांनी पायी प्रवासासाठी प्रारंभ केलाय. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे हे अश्पाक शेख यांना शुभेच्छा देण्यासाठी सलबातपूर येथे आवर्जून उपस्थित राहिले. यावेळी बोलताना विठ्ठलराव लंघे म्हणाले की अश्पाक शेख सारखे जीवाला जीव देणारे असंख्य कार्यकर्त्यांमुळेच मी आज आमदारपदी विराजमान झालोय, परंतु मी स्वतःला कधी आमदार म्हणून मिरवित नाही, सर्वसामान्य जनताच आमदार असल्याचं त्यांनी म्हटलं. सर्वांच्या सहकार्यामुळेच माजी मंत्र्यांचा पराभव करू शकलो. त्यांच्या सहकार्याला दोन माजी आमदार होते, त्यांचाही त्यांच्यासोबत पराभव झाला. सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादामुळे पराभव करण्याचा इतिहास नेवासा तालुक्याच्या जनतेनं करून दाखवलाय. अशा प्रकारे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते तयार झाले म्हणूनच नेवासा तालुक्यामध्ये परिवर्तन घडलं. निवडून आल्यानंतर काही गावांमध्ये मला अद्यापही जाता आलं नाही, परंतु त्या गावांनी मला भरभरून मतदानरूपी प्रेम दिल्याचं त्यांनी म्हटलं. त्याच प्रेमाच्या कार्यकर्त्यांपैकी हा मुस्लिम समाजाचा अश्फाकभाई शेख हा तरुण असून त्यानं आई तुळजाभवानीला नवस केला होता. तोच नवस आज पूर्ण करण्यासाठी तो पायी तुळजापूरला निघाला आहे. अशा प्रकारचे असंख्य कार्यकर्त्यांनी तालुक्यामध्ये माझ्या आमदारकीसाठी नवस केले, त्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरच मी आमदार झाल्याचं त्यांनी म्हटलं.
चरणी नतमस्तक होण्यासाठी तमाम नेवासा तालुक्यातील जनतेच्या वतीनं हा नवस पूर्ण करण्यासाठी आमच्या अश्फाक भाई त्या ठिकाणी निघालेले. खरं तर मी सांगितल्याप्रमाणे असे मी तर म्हणतो शेकडो नवस आहे. काहींनी वेगवेगळे पेढे वाटपाचे नवस केले, काहींनी मला स्वतःला देवाला घेऊन जायचे नवस केले, काहींनी माझ्या वजना एवढी शेरणी वाटण्याचे नवस केले. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं त्या भगवंताला देखील आपल्यातलं एका कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकावं लागलं असं मला वाटतं. एवढ्या सर्वांची पुण्याई, एवढ्यांनी नवस केले, या सर्वांची पुण्याई, वाडवडिलांचे आशीर्वाद. आपण पाहतो की थोर ज्येष्ठ मंडळी आज इथं आहेत, यांचे खऱ्या अर्थानं आशीर्वाद आहे. या तालुक्यात आणि या राज्यातल्या थोर संत महंतांचे आशीर्वाद आपल्याला लाभले, तरुणांची साथ लाभली आणि या तालुक्यातील तमाम आमच्या लाडक्या बहिणींनी प्रचंड प्रेम या भावावरती केलं आणि म्हणून हा ऐतिहासिक क्षण नेवासा तालुक्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून मी निश्चितपणानं आमदार एक सर्वसामान्यच कार्यकर्ता असतो, माझ्यात कुठलाही बदल होणार नाही, परंतु एवढ्या लोकांनी प्रेम केलं तितक्या पटीनं आपली जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आणि म्हणून या जबाबदारीतून लोकशाहीने आपल्याला 5 वर्षाचा निवडून गेल्यानंतर जो हक्क दिलेला आहे लोकशाहीप्रमाणे तो परिपूर्ण करण्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला या ठिकाणी लागणार आहे, तुमचे आशीर्वाद लागणार आहे. आणि काम करत असताना 100% गरजा पूर्ण होत नाही, परंतु एक एक क्षण आपल्या आयुष्याचा या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये पूर्वीच्या थोर नेते मंडळींनी घातलेला आहे. आपण देखील त्याच्यात खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये करू. अनेक समस्या आहे, आमच्या गोरगरीब माणसाच्या समस्या आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, देव देवालयाचे प्रश्न आहेत. आणि म्हणून हे अनेक प्रश्न या ठिकाणी आपल्यासाठी त्या ठिकाणी एक आव्हान आहे की आपण लोक.
याप्रसंगी सलबातपूर आणि सलबातपूर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.